बदललो नाही मी, शांत राहायला शिकलोय. कारण जोपर्यंत माझी वेळ चांगली नाही तोपर्यंत शांत राहणंच योग्य आहे. तुम्हाला जिंकायचं असेल तर शांत राहायला शिकायला हवं आणि शांत राहून ती मेहनत करावी लागेल ज्यात जिंकण्यासाठीचा वेडेपणा असेल, स्वतःला सिद्ध करण्यासाठीचं वेड असेल, जिद्द असेल. शांत राहण्याचा हा अर्थ नाही की तुम्ही कोणाशीही बोलायचं नाही. शांत राहण्याचा हा अर्थ आहे की तुम्ही तुमची बुद्धी, तुमचं मन, तुमचं डोकं या सगळ्याचा फोकस फक्त त्या गोष्टीवर असेल जी करून तुम्हाला यश मिळेल. शांत राहण्याचा हा अर्थ आहे की तुम्ही जीवनाच्या या धावपळीत तुमच्या स्वप्नांसाठी वेळ द्याल, तुमच्या स्वप्नांसाठी काम कराल आणि तुम्हाला तोपर्यंत शांत राहायचं आहे जोपर्यंत तुम्ही तुमचा वेळ बरोबर करत नाही. शांत राहून जेवढी जास्त मेहनत करणार तेवढ्या लवकर तुम्ही तुमचे टार्गेट पूर्ण करू शकणार. सोडून द्या अशा स्वार्थी लोकांना, दूर जा त्यांच्यापासून ज्यांनी कधीही तुमच्या भल्याचा विचार केला नाही. स्वतःचा विचार करा, स्वतःसाठी विचार करा, स्वतःसाठी मेहनत घ्या. अशी मेहनत घ्या की जिचा फ्लो कधीही तुटणार नाही, अशी मेहनत जी शेवटपर्यंत कधीही थांबणार नाही, जोपर्यंत यश हातात येणार नाही तोपर्यंत. यश मिळवण्यासाठीचा एक नियम आहे. जर तुम्हाला यश मिळवायचं असेल तर तुम्हाला तुमचा कम्फर्ट झोन किंवा तुम्हाला प्रिय असलेली एखादी गोष्ट सोडावी लागते. काही मोठं करण्याचा विचार केला असेल तर त्याला मेहनत देखील मोठी लागणार आहे. स्वतःला एकदा विचारा, तुम्ही एवढं मोठं टार्गेट, एवढं मोठं स्वप्न का पाहिलं होतं? एकांतात जाऊन, आजूबाजूच्या लोकांपासून थोडं लांब जाऊन विचार करा. स्वतःला विचारा, एवढं मोठं स्वप्न का बघितलं होतं? तुम्हाला उत्तर मिळेल, एक यशस्वी व्यक्ती होण्यासाठी, स्वतःचं नाव मिळवण्यासाठी. या स्वप्नासाठी तुम्हाला दिवस रात्र एक करायचं आहे, दिवस रात्र मेहनत घ्यायची आहे. लोकांच्या नजरेत तुम्ही कितीही पडलात तरी हरकत नाही, स्वतःच्या नजरेत अगोदर उभे राहा. स्वतःच्या नजरेत स्वतःची किंमत मिळवा, स्वतःशी इमानदार राहा, स्वतःला दिलेली वचनं, प्रॉमिसेस निभवा, ती पूर्ण करा. लोक तुमची मेहनत बघून अवाक राहायला हवे की हाच तो व्यक्ती आहे जो कधी काळी खूप गरीब, अयशस्वी आणि सामान्य होता. त्या लोकांसारखं राहू नका जे मोठमोठ्या गोष्टी करतात आणि एक ते दोन दिवस मेहनत करून बाजूला होतात. तुम्ही तुमची सुरुवात काही तासांपासून करा, पण ती कंटिन्यू ठेवा. तुमच्या मेहनतीत सातत्य असू द्या. त्या काळात कुठलेही डायव्हर्जन्स नको. काही तासांच्या सततच्या मेहनतीनंतर तुम्हाला स्वतःला जाणवेल की जर तुम्ही ब्रेक घेतला तर नुकसान होईल आणि तुम्ही पुन्हा मेहनत घेऊ लागतात, मध्ये कुठलाही ब्रेक न घेता. आणि असं करून तुम्ही तुमच्या मेहनतीचा वेळ वाढवू शकता. तुम्हाला काय अवघड करायचं आहे? तुम्हाला फक्त मेहनत घ्यायची आहे.
त्यासाठी टार्गेट बनवा आणि आपले टार्गेट अचीव करण्यासाठी झपाटून कामाला लागा. पाहिजे ते मिळवण्यासाठी वेडे व्हा. तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या लोकांचा किंवा लोक काय म्हणतील याचा अजिबात विचार यायला नको. तुम्हाला यानेही फरक पडायला नको की तुमच्या आजूबाजूला काय चालू आहे. तुम्हाला फक्त तुमचा एक एक मिनिट योग्य ठिकाणी लावायचा आहे. अशी मेहनत घ्या की तुमच्या आजूबाजूचे देखील तुम्हाला म्हणतील की हा वेडा झाला आहे, कुठेतरी हरवलेला असतो. आणि हे फक्त तुम्हाला माहीत असतं की तुम्ही कशासाठी वेडे झाला आहात आणि कुठे हरवलेले आहात. तुमचं फक्त एकच ध्येय असायला हवं की मला जे करायचं आहे ते करायचंच आहे आणि अंडरग्राऊंड होऊन करायचं आहे, लोकांपासून दूर जाऊन करायचं आहे. नका सांगू लोकांना काय करत आहात, का करत आहात. फक्त करत राहा तोपर्यंत जोपर्यंत तुम्ही ते करून दाखवत नाही आणि लोकांना आपोआप माहिती होत नाही की ही गोष्ट तुम्ही केली आहे. जोपर्यंत लोक हे स्वतःहून म्हणत नाही की अच्छा, तू या गोष्टीच्या मागे होतास, ही गोष्ट करण्यामध्ये तुझा हात आहे. आपलं शरीर, आपलं मन, आपली आजूबाजूची परिस्थिती यामध्ये इतकी ऊर्जा भरा की तुम्हाला तुमचं ध्येय मिळाल्याशिवाय शांत आणि स्वस्थ बसवणार नाही. जोपर्यंत तुम्ही तुमची लायकी बनवत नाही तोपर्यंत तुम्हाला शांत बसू देणार नाही. तुमचं जे काही स्वप्न आहे ते काही तासात, काही दिवसात, काही महिन्यांमध्ये पूर्ण होणारं नक्कीच नाही. त्यासाठी काही वर्ष जातील. यश एका दिवसात मिळत नाही, पण सततच्या मेहनतीमुळे एक ना एक दिवस ते नक्की मिळतं. तुम्ही तुमच्या बुद्धीला एवढी धार लावा की कुठल्याही अडचणींचा सामना तुम्ही सहज करू शकाल. इतके स्ट्रॉंग बना, इतकी मेहनत करा की तुम्हाला स्वतःला वाटायला हवं की एवढी ऊर्जा माझ्यात येते कुठून. तुमची हीच एनर्जी आणि तुमची हीच मेहनत तुम्हाला जगाला तुमची खरी लायकी, खरी कुवत दाखवून देते. स्वतःमध्ये हरवून जा, जगापासून लांब जा, एकट्याने मेहनत घ्या. जोपर्यंत तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करत नाही, जोपर्यंत तुम्ही तुमचं ध्येय मिळवत नाही तोपर्यंत आपल्या मेहनतीला आपला आनंद बनवा. मेहनत करता करता वाट पहा की कधी लोक तुमची खरी लायकी ओळखतील. जगासाठी, जगातल्या लोकांसाठी गायब व्हा, मेहनत करा हायेस्ट पॉसिबिलिटीपर्यंत आणि पुन्हा जगासमोर असे या की लोकांनी तुमच्या मेहनतीची, तुमच्या यशाची उदाहरणे द्यायला हवीत, तुमच्यापासून प्रेरणा घ्यायला हवी. तुम्ही लोकांसाठी आयडेल व्हायला हवे, आदर्श व्हायला हवे. लोकांनी म्हणायला हवं की खरंच याने करून दाखवलं, खरंच मेहनत घेतली, यश मिळवलं. स्वतःला एक वचन द्या की पुढच्या सहा महिन्यात, पुढच्या एक वर्षात किंवा पुढच्या काही वर्षात मी स्वतःला या पोझिशनमध्ये बघतो. मला तिथंपर्यंत जायचं आहे, ते टोक गाठायचं आहे.
आणि तुमचे हे वचन तुम्हाला प्रत्येक सेकंदाला, प्रत्येक मिनिटाला आठवायला हवं आणि तुम्ही ते आठवून तेवढी मेहनत घ्यायला हवी. स्वतःच्या मेहनतीवर स्वतःची अवकात, लायकी, कुवत बनवणं अवघड आहे, पण अशक्य नाही. आपण आज अशा समाजात राहतो जिथे तुमची मेहनत नाही, तुमचे यश बघितल्या जाते, तुमचा रिझल्ट बघितला जातो. तुम्ही त्यामागे किती मेहनत घेता किंवा काय करता हे पाहिल्या जात नाही. रिझल्ट पॉझिटिव्ह म्हणजे तुम्ही मेहनत केली आहे आणि रिझल्ट निगेटिव्ह असेल तर तुम्ही मेहनत केली नाही इतकंच लोकांना दिसतं. काही वर्षानंतर तुम्ही या समाजामध्ये, याच लोकांमध्ये वावरता तेव्हा तुम्हाला या गोष्टीचा पश्चाताप नको व्हायला की मी अर्ध्यावर का सोडलं, मी ते पूर्ण का केलं नाही, मी अर्ध्यावर थांबायला नको होतं. एकदा का अर्ध्यावर काम सोडलं तर तुम्ही पुन्हा त्याच ठिकाणी येऊन उभे राहता ज्या ठिकाणाहून तुम्ही सुरुवात केली होती. काही फरक राहणार नाही. तुम्ही एक ते दोन वर्ष केलेली मेहनत आणि त्या आळशी लोकांमध्ये जे पडून आहेत, काहीही काम करत नाहीत यांच्यामध्ये. मेहनत करताना खूप वेळेस पडल्यासारखं, थकल्यासारखं होईल, खचल्यासारखं होईल, रडायलाही येईल, पण तुमचे अश्रू पुसायला कोणीही येणार नाही. स्वतःचे अश्रू स्वतः पुसा आणि पुन्हा उभे राहा, कारण लोक आधार द्यायला येत नाहीत, तोडायला मात्र लवकर येतात. म्हणून लोकांची वाट बघू नका, लोकांचा विचारही करू नका, स्वतः स्वतःचा आधार बना. तुम्ही आज तुमचा कम्फर्ट झोन सोडला नाही तर उद्या तुम्हाला या गोष्टीचा पश्चाताप होईल की मी त्यावेळेस आणखी थोडी मेहनत का घेतली नाही, आणि या पश्चातापात राहिलेलं सगळं आयुष्य तुम्हाला काढावं लागेल. जगाला विसरून, लोकांना विसरून स्वतःच्या स्वप्नांसाठी मेहनत घ्या, स्वतःच्या स्वप्नांसाठी वेडे व्हा. एक ना एक दिवस तुम्ही जे मनात ठरवलं आहे ते सत्यात उतरेल आणि तुमची कुवत, लोकांच्या भाषेत सांगायचं झालं तर तुमची लायकी, तुमची अवकात लोकांना दिसून येईल. तुम्ही काय चीज आहात ते लोकांना कळून येईल. आणि यासाठी फक्त मेहनत आणि आपल्या स्वप्नांसाठी असलेला वेडेपणा हवा. या दोन गोष्टी तुमच्यात असतील तर तुमच्यासाठी काहीही अशक्य नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.